यवतमाळ मार्गावर दत्तापूर शासकीय गोदामाच्या मागील परिसरात गुरुवारी 30 एप्रिलच्या दुपारच्या वेळी बकऱ्या चारणाऱ्या गुराख्यांना काटेरी झुडपात अंदाजे 30 ते 40 वयोगटातील एक अनोळखी मृतदेह असल्याचे आढळून आले. सदरचा मृतदेह अर्धवट असल्याने वाऱ्यासारखी ही माहिती शहरात पसरली. सायंकाळी 7च्या दरम्यान दत्तापूर पोलिसांना सुद्धा घटनेची माहिती मिळताच ठाणेदार नितीन देशमुख यांच्या पथकाने घटनास्थळ गाठले. काटेरी झाडाच्या झुडपात खाली पडून असलेल्या या अनोळखी मृतदेहाला कमरेच्या वरील धड नव्हते, तर जवळच 10 ते 15 फुटावर त्याची कवटी आढळून आली. पायांमध्ये भुरकट रंगाचा जीन्स घातलेला दिसून आला, तर काळ्या रंगाच्या प्लास्टिक चपला बाजूला पडून असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांनी सुद्धा घटनास्थळी भेट दिली आहे. काटेरी वनाच्या या परिसरात रात्र झाल्याने अंधार पसरला होता, त्यामुळे सदरच्या मृतदेहाचा पंचनामा व उत्तरीय तपासणी बुधवार रोजी होणार असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. संशयास्पद स्थितीत अर्धा अधिक धड नसलेला मृतदेह आढळून आल्याने हा उष्माघाताचा बळी की आकस्मिक मृत्यू, मृत्यूचे नेमके कारण काय, हा अपघात की घातपात या प्रश्नांना तोंड फुटले आहे. त्यामुळे शहरात मात्र विविध चर्चांना उधाण आले आहे. कमरेच्या वरील संपूर्ण शरीर नष्ट झाल्याचे दिसून येत असल्याने हा मृतदेह जवळपास 8 ते 10 दिवसांपूर्वीचा असावा व गावठी कुत्र्यांनी त्याला नष्ट केले असावे असा अंदाज व्यक्त केला जात असला तरी सुद्धा मृतावस्थेत असलेल्या या अनोळखी इसमाच्या संदर्भात चौफेर तपास पोलीस विभागाकडून केला जात आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamngaon railway.